नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील थोर संत व त्यांची समाधीस्थळे पाहणार आहोत. हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. पोलीस भरती, तलाठी, जिल्हा परिषद लिपिक तसेच इतर सरळ सेवेच्या परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. या ठिकाणी संतांची नावं, समाधीस्थळं आणि जिल्हा हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता या ठिकाणी आपण सर्वप्रथम जाणून घेऊया कोणते कोणत्या संतांची आपण समाधीस्थळं पाहणार आहोत ते जाणून घेऊया. आता संत ज्ञानेश्वर, संत निवृत्तीनाथ, संत सोपानदेव, संत तुकाराम, संत एकनाथ, संत तुकडोजी महाराज, संत गोरोबा कुंभार, संत गाडगे बाबा, गुरु गोविंद सिंग, समर्थ रामदास स्वामी, गजानन महाराज, संत चोखामेळा, संत जनाबाई, संत नामदेव, साईबाबा, चांगदेव महाराज, संत दामाजी पंत, स्वामी समर्थ, गोंदावलेकर महाराज, सेवागिरी महाराज, दासोपंत, श्रीधर स्वामी आणि श्री कल्याण स्वामी. अशा प्रकारे आपण या ठिकाणी 23 महाराष्ट्रातील थोर संतांची समाधीस्थळं आणि जिल्ह्यांची नावं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सर्वप्रथम काय, संत ज्ञानेश्वर यांच्या समाधीस्थळाचं नाव पाहूया. समाधीस्थळ कुठं आहे? आळंदी या ठिकाणी. आळंदी, जिल्हा पुणे. संत ज्ञानेश्वरांची समाधी कुठे आहे? आळंदी, जिल्हा पुणे. संत ज्ञानेश्वरांचं पूर्ण नाव काय येते? ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. ठीक आहे, बघा आता हे बघा, आता तिघ भाऊ लागलेले आहेत लगातार 1 2 3 नंबरला. संत ज्ञानेश्वर नंतर संत निवृत्तीनाथ, नंतर संत सोपानदेव. आता ह्याच्यातले मोठे भाऊ कोणते आहेत? तर संत निवृत्तीनाथ हे 1 नंबरचे भाऊ, मोठे भाऊ आहेत. 2 नंबरला संत ज्ञानेश्वर येतात, 3 नंबरला सोपानदेव आणि 4 नंबरला त्यांची बहीण मुक्ताबाई, असा क्रम येतो. ठीक आहे, आता 2 नंबरला निवृत्तीनाथ यांची समाधी कुठे आहे? त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. ठीक आहे. संत सोपानदेव यांची समाधीस्थळ कुठे आहे? सासवड, जिल्हा पुणे. सासवड, जिल्हा पुणे. संत तुकाराम यांची समाधी कुठे आहे? स्थळ देहू, जिल्हा काय येईल? पुणे. आता संत एकनाथ यांची समाधी आहे पैठण, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. संत तुकडोजी महाराज यांची समाधी स्थळाचं नाव काय? मोझरी. मोझरी, जिल्हा अमरावती.
ठीक आहे. संत गोरो कुंभार, संत गोरो कुंभारांची समाधी कुठे आहे? तेर कंसामध्ये लिहा ढोकी आणि जिल्हा आहे धाराशिव. ठीक आहे. संत गाडगे बाबा, संत गाडगे बाबा यांची समाधी स्थळाचं नाव आहे. आता अमरावती स्थळाचं नाव अमरावतीलाच आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये. पुढे देखील अमरावती जिल्हा आपण लिहिणार आहोत. संत गाडगे महाराज यांची समाधी कुठे आहे? अमरावतीमध्येच आहे. गुरु गोविंद सिंग यांची समाधी कुठे आहे? नांदेड. आता जिल्हा देखील नांदेड आहे. पुढं समर्थ रामदास स्वामी यांची समाधी आहे सज्जनगड सातारा, सज्जनगड सातारा. आता गजानन महाराज यांची समाधी स्थळाचं नाव आहे शेगाव. शेगावचे गजानन महाराज म्हणजे शेगावला यांची समाधी आहे, जिल्हा बुलढाणा. शेगाव बुलढाणा जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी बघा बुलढाणामध्ये लोणार सरोवर देखील आहे खाऱ्या पाण्याचं, ते शेगाव. शेगाव हे गजानन महाराजांचं आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. संत चोखामेळा यांची समाधी आहे मंगळवेढा, पेढा, जिल्हा कोणता येईल? सोलापूर. बघा या ठिकाणी आता 12 झाले, आता इथं पाहूया 13वा. संत जनाबाई, संत जनाबाई यांची समाधी आहे गंगाखेड, परभणी जिल्हा. ठीक आहे. संत नामदेव, संत नामदेवांची समाधी कुठे आहे? पंढरपूर, सोलापूर जिल्हा. पुढे आहे साईबाबा, साईबाबा यांची समाधी स्थळाचं नाव आहे शिर्डीला आहे समाधी, राहता तालुक्यामध्ये, जिल्हा अहमदनगर, अहमदनगर. चांगदेव महाराज यांची समाधी आहे पुणतांबे, जिल्हा अहमदनगर, अहमदनगर. संत दामाजी पंत, बघा संत दामाजी पंत यांची समाधी आहे मंगळवेढा, सोलापूर.
स्वामी समर्थ यांची समाधी कुठे आहे? अक्कलकोट, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. जिल्हा कुठला आला? सोलापूर. गोंदावलेकर महाराज आणि सेवागिरी महाराज यांची समाधी कुठं आहे? सातारमध्ये आहे. गोंदावलेकर महाराजांची कुठं आहे? गोंदावले हे ठिकाण आहे सातारा जिल्ह्यातील. गोंदावले हे ठिकाण आहे सातारा जिल्ह्यातील. आता इथं बघा, सेवागिरी महाराज पुसेगाव या ठिकाणी समाधी आहे. पुसेगाव, पुसेगाव हे देखील ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे. आता दासोपंत यांची समाधी आहे आंबेजोगाई, आंबेजोगाई, आंबेजोगाई हे कुठं आलं? बीड जिल्ह्यामध्ये आलं. ठीक आहे. आता श्रीधर स्वामी, श्रीधर स्वामींची समाधी आहे पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आता राहिले श्री कल्याण स्वामी, कल्याण स्वामींची समाधी आहे डोमगाव, जिल्हा धाराशिव. डोमगाव, जिल्हा धाराशिव. बघा आता जवळून एकदा बघा किंवा तुम्ही याचा स्क्रीनशॉट देखील मारू शकता. तर या ठिकाणी आपण महाराष्ट्रातील थोर संतांची समाधीस्थळ एकूण 23 पाहिलेली आहेत. आता थोड्याफार आपण ट्रिक जाणून घेऊया, कशा प्रकारे काय काय समाधीस्थळं लक्षात ठेवायची ही ट्रिक जाणून घेऊया थोडीशी. संत ज्ञानेश्वर यांचे समाधीस्थळ कुठं आहे? आळंदी. न्या ने न्या आ न्या आ ज्ञानेश्वर न्या आ असं आचा उल्लेख होतो या ठिकाणी. आळंदी तुमच्या लक्षात राहू शकतं. आता संत निवृत्तीनाथांची समाधी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. त्यांचे 2 नंबरचे भाऊ आता ज्ञानेश्वर, या बघा त्र्यंबकेश्वर याच्यावरनं तुम्हाला त्र्यंबकेश्वर जिल्हा लक्षात राहू शकतो आणि जिल्हा सॉरी त्र्यंबकेश्वर हे स्थळाचं नाव लक्षात राहू शकतं. आणि जिल्हा बघा निवृत्तीवरनं नाशिक हा जिल्हा तुमच्या लक्षात राहू शकतो. आता सोपानदेवांची समाधी सासवड, सोपान सुरुवातीचं अक्षर सासवड याच्यावरून लक्षात राहू शकतं. आता तुकाराम ह्याचं सुरुवातीचं अक्षर तू आणि इथं दे, तू दे एवढे लक्षात राहिलं तर आपल्या तुकाराम महाराजांची समाधी देहू या ठिकाणी आहे असं लक्षात येऊ शकतं. की आता संत एकनाथ, आता एकनाथ एक पैसा एक पै, एक पै ही ट्रिक वापरली का नाही, एक पैसा पैवर्ण पैठण, एक पैसा म्हणजे एकनाथ पैठण, हे असं लक्षात राहू शकतं. आता तुकडोजी महाराज, आता इथं बघा, तू वर्ण तुझे मोजे, मोजे सॉक्स मोजे वगैरे घालतो का नाही, मोजे, तुझे मोजे म्हणजे तू वर्ण तुकडोजी महाराज, मो वर्ण मोजरी, मोजे ह्याच्यावर लक्षात राहू शकतं. आता गोरा कुंभार, आता नाते गोते, गोते ते वर्ण लक्षात ठेवायचं, नाते गोते, गो गोरो कुंभार आणि तेल असं लक्षात राहू शकतं. संत गाडगे बाबा अमरावती जिल्ह्यामध्ये यांची समाधी आहे. गाडगे बाबा गा गा अमर, एवढं लक्षात ठेवायचं, गा अमर हे तीन शब्द, गा सुरुवातीचं अक्षर गा अमर म्हणजे गाडगे महाराज अमरावती जिल्ह्यामध्ये समाधीस्थळ. आता गुरु गोविंद सिंग यांची समाधीस्थळ कसं, गोणी, गोणी असते बघा, पोत गोणी म्हणतो, गोणी म्हणजे गो साठी गोविंद सिंग आणि ना गोनी न साठी नांदेड जिल्हा, असं लक्षात राहू शकतं. हे शिखांचे दहावे गुरु म्हणून ओळखले जातात, यांची समाधी नांदेड या जिल्ह्यामध्ये आहे. आता बघा, समर्थ रामदास स्वामींची समाधी सज्जनगड सातारा या ठिकाणी आहे. गजानन महाराज यांची समाधी शेगाव बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. संत चोखामेळा मंगळवेढा सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आता संत जनाबाई यांची समाधी गंगाखेड परभणी या ठिकाणी आहे. आता संत नामदेव पंढरपूर जिल्हा सोलापूर, साईबाबा शिर्डी या ठिकाणी राहता तालुक्यामध्ये जिल्हा अहमदनगर. चांगदेव महाराज यांची समाधी पुणतांबे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. संत दामाजी पंत यांची समाधी मंगळवेढा जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. स्वामी समर्थ अक्कलकोट जिल्हा सोलापूर. आता गोंदावलेकर महाराज हे प्रसिद्ध आहेत, हे गोंदावले या ठिकाणी आहेत सातारा जिल्ह्यामध्ये. आणि सेवागिरी महाराज पुसेगाव या ठिकाणी भव्य यात्रा भरते, हे ठिकाण सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. शिवाय संत दासोपंत यांची समाधी आंबेजोगाई बीड या जिल्ह्यामध्ये आहे. आता बीड हा जिल्हा मराठवाडा या विभागामध्ये येतोय, ठीक आहे. आता श्रीधर स्वामी, श्रीधर स्वामींची समाधी पंढरपूर जिल्हा सोलापूरमध्ये आहे. आता श्री कल्याण स्वामी यांची समाधी डोमगाव धाराशिव या ठिकाणी आहे. श्री कल्याण स्वामी हे आता समर्थ रामदास स्वामींचे शिष्य, समर्थ रामदास स्वामींचे शिष्य म्हणून कल्याण स्वामी यांची ओळख आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील थोर संत व त्यांची समाधीस्थळं मस्तपैकी पाहिली आणि जिथं ज्या ज्या ठिकाणी मला आयडिया सांगता येतील त्या ठिकाणी मी प्रयत्न केलेला आहे तुम्हाला सांगण्याचा. आणि तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे तसं तुम्ही पाठांतर करू शकता. व पोलीस भरती, तलाठी किंवा लिपिक क च्या भरतीला म्हणजे क्लास 3 च्या भरतीला 1 मार्काला याच्यावर प्रश्न नक्की येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर पहिल्यांदा तुम्ही चॅनल पाहत असला तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन आमचे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.